हाय गाय, श्री स्वामी समर्थ. समर्थांची कृपा, तुमची लाडकी गौरी. तर सर्वात प्रथम तुम्हाला संक्रांतीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. माझ्याकडून माझ्या फॅमिलीत तुम्हाला हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तर तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला. आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. माझ्या वर्षामध्ये मी असं ठरवलं काहीतरी नवीन आणि काहीतरी माझ्याबद्दल किंवा माझ्या आजूबाजूवाल्यांबरोबर किंवा माझ्या फॅमिलीबद्दल तुमच्याशी सगळं काही शेअर करायचं असेल तर तुम्हाला ही जर गंमत बघायची असेल तर नक्की माझ्या चॅनलला सबस्क्राईब. तर गाईज, आज आहे संक्रांत, तुम्हाला तर माहितीच आहे. तर मी केलेली आहे सकाळीच पूजा आणि माझं मांडून वगैरे सगळं झालेलं आहे. माझ्या मिस्टरांना सुद्धा देऊन झालेलं आहे, ते तुम्ही व्हिडिओमध्ये बघाल. तर इथे माझा माझा पिल्लू बघा कसं मस्ती करतंय आणि त्याची आजी बसलेली आहे. बघितलं, आता ते व्हिडिओ समोर आले ना की अशाच करतात. त्यांना जाम म्हणजे व्हिडिओ समोर ते येतच नाहीत, पण आल्या की त्या अशा लाजतच असतात. आणि टी व्हीला कार्टून लागलेलेच असतात, चालूच असतं आणि हा कार्टून ते बघत असतो. तसे हाय से हाय हॅपी संक्रांत बोल सर्वांना.
हाय, हॅपी संक्रांत सगळ्यांना.
तर माझ्या लेकाने तुम्हाला शुभेच्छा दिलेल्या आहेत. मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते की माझा हा पूर्ण ग्रुप, पूर्ण त्यांचा पूर्ण आयुष्यात एवढा सुख समृद्धी लागाव्या, समर्थांच्या चरणी माझी हीच प्रार्थना आहे की तुमचं सर्वांचं कल्याण हो आणि देव माझंही कल्याण करो. श्री स्वामी समर्थ. Happy Makar Sankrant.
Happy Makar Sankrant बाळा, हॅपी मकर संक्रांत. हॅलो हॅलो बायको, संध्याकाळी घरी ये ना, ते पुरणपोळ्या बनवा. हा, Okay.
Thank you husband.
Thank you नाही बोलायचं, ओके बोलायचं असतं.
Okay husband.
बनवायच्या अगोदर thank you. Puran poli दे, चल थोडं लांब दे. काय झाले?
पुरणपोळी संध्याकाळी.
ओके. अरे वा, छान घातलंय तू. हे कुठचं नवीन?
हे बघा.
आता कशाला उद्घाटन केलं? मग आपल्याकडे पण असं आपण घातलं असतं पिकनिक पिकनिकला. हा. हम्म.
तिळगुळ घ्या, गोड गोड बोला, माझे तीळ सांडू नका, माझ्यावर भांडू नका.
कसं झालंय?
वर्षभर आपण हेच करत असतो, तर आता पुढे पण हेच करायचंय.
हम्म.
तर गाईज बघा, ए इथे पिल्लू बोल, तिळगुळ घ्या, गोड गोड.
Thank you.
तर गाईज, काल मी हे लाडू बनवलेले, लाडू भरपूर बनवलेत, पण मी थोडेसे प्लेटमध्ये थोडेसेच घेतलेले आहेत. तर तुम्ही बघू शकता. आणि हा लाडू, तिळगुळ घ्या, गोड गोड बोला, माझे ते सांडू नका आणि माझ्यावर भांडू नका.
बरोबर है ना?
पण हे तीळ नाहीयेत, हे तिळाचे लाडू आहेत.
हुआ क्या?
तर खा आणि टेस्ट कशी झाली. आधी मी आपल्या शर्वीला देणार आहे, कारण की उलटा हात आहे ना मला,
पाइप लिया सामने को जो बिपिन का थोड़ा लड़का
कारण की सगळं प्राधान्य आपल्या शर्वीला जातं. तर शर्वी, तिळगुळ घे, गोड गोड बोल, माझे ते सांडू नको आणि माझ्यावर भांडू नको.
Thank you.
तिळगुळ घ्या, गोड गोड बोला, आमचं ते सांडू नका, माझ्यावर भांडू नका.
बापरे.
तर गाईस, माझी सकाळी खूप गडबड झालेली आहे. मला कपडे पण मशीन वगैरे सगळं लावायचं होतं, मशीन लावली आहे, काम सगळं बाकी आहे, पसारा तुम्ही बघू शकता. संध्याकाळी मला पुरणपोळी करायची आहे, त्याचं पण मला सगळं आवरायचं आहे. तर मी आधी हे सगळं काम उरकते आणि मला त्याच्यातून तुम्हाला माहिती आहे शाळेत जावं लागतं, शाळेची मुलं असतात त्यांना सोडायचं आहे. आता मी सकाळी त्या मुलांना सोडून आली आहे, अडीच वाजता एका मुलाला सोडायचं आहे, अडीचच्या मुलाला सोडून झाल्यावरती परत तीनच्या मुलीला सोडायचं, साडेतीनच्या मुलीला, चार वाजेपर्यंत मी काही घरी येणार नाहीये. तर त्याच्या आधी मी असा विचार केला, माझ्या लेकाला शाळेला सुट्टी होती, तर मी असा विचार केला घरातली कामं फटाफट आवरते, म्हणजे मग तुम्हाला संध्याकाळी मग आपण भेटूया पुरणपोळी करताना तरी. आणि काहीच मला अजून एक महत्त्वाचं सांगायचं होतं तुम्हाला, माझ्या ज्या व्हिडिओची जी लेंथ आहे, म्हणजे जो बोलतात ना थोडासा टाइम, मला असं वाटतं मी शॉर्टकटमध्ये थोडं थोडंसं पोस्ट करते, कारण की अति लांब केला तर तुम्हीही बघायला कंटाळाल आणि त्याच्यातला जो आपला एक सांगतात ना की ह्याच्या पुढे काय, हे बघण्यासाठी जे आपल्याला एक्साइटमेंट असते ती राहणार नाही त्याच्यामध्ये, म्हणून मी थोडं थोडंसंच बनवून टाकते. तर तुम्हाला कसं वाटलं आणि तुमच्या मनामध्ये काय त्या व्हिडिओबद्दल आहे ते मला नक्की कमेंटमध्ये लिहून पाठवा त्याच्यावरती. तर गाईज, तुम्ही बघितलंच असेल, मी तुम्हाला सकाळी सांगितलेलं माझी खूप धावपळ झाली होती, तर त्याच्यातून मी ते पुरण वगैरे करून ठेवलेलं, मला व्हिडिओ काढायचा कशाचा भेटला नाही, ॲक्च्युली मला वेळच नाही भेटला आज. पण मी असं ठरवलं की आता आपण जरा बनवता बनवता थोडंसं आपण बोलूया तुमच्यासोबत. तर मिस्टरांनी तुम्ही तर बघितलंय, बायको बायको पुरणपोळी करायची, आणि मी जरा त्यांची थोडीशी मस्करी केली. ते मला बोलले बायको आज पुरणपोळी बनवायची आहे, तर मी त्यांना बोलली thank you. तर त्यांनी मला परत समजवलं, ग thank you नाही, ओके. ॲक्च्युली मी ना अशा चुका करत असते, कारण की तो माझ्या चुका सुधरवतो ना, ते मला फार आवडतं. आणि तो जे बोलतो ना दहा वर्षाचं पाच वर्षाचं, ॲक्च्युली झालं तर आम्हाला सहा वर्ष, पण जेव्हा तो मला बोलतो ना दहा वर्षाचं पाच वर्षाचं, मला फार आवडतं. तर असं करता करता आता मी जरा पुरणपोळ्या करायला घेते. तर कटाची आमटी तुम्ही बघतच असाल कडती आहे.
सॉरी, व्हिडिओ बनवायला मला भेटला नाही. डायरेक्ट सगळं आता मी करायला घेतलंय. काही ॲक्च्युली खरंच माझी खूप घाई झाली. तुम्ही तर बघितलं कालचं ते <clears throat> भोगीची भाजी, त्याच्यानंतर मग लगेच ते लाडू, लाडू झाल्यानंतर मग ते परत दुसऱ्या दिवसाची तयारी, मिस्टरांचा डब्बा, परत त्याचा टिफिन झाल्याच्या नंतर मग माझं माझं शेड्यूल, मुलांना सोडायचं आहे, तयार करायचं आहे, टायमावर न्यायचं आहे.
लाडू.
प्रिन्सला तर सुट्टीच होती म्हणा, पण तरी पण काहीच कुठला ना कुठला टाइम तो ॲडजस्ट होतोच, तो काय चुकत नाही आपल्याला. ते बोलतात ना, बाई पण भारी देवा, बाईला काहीही चुकलेलं नाहीये. पण ना काही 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 नवऱ्यांना अजूनही वाटतं की माझी बायको घरात तर काम करते, कुठे तिला बाहेर काम आहे, पण तसं नाहीये. एक दिवस, फक्त एक दिवस तुम्ही बघा, जेव्हा आपली बायको घरात नसेल एक दिवस, आणि तुम्हाला जेवणापासून, सकाळी चहापासून ते पाण्यापासून सगळंच तुम्हाला घ्यायचंय, तर तुम्हाला त्या बायकोची किंमत कळेल की हेच जर माझी बायको असती तर मी आंघोळ करून आलो असो. पहिल्यासारखं तर नाहीये, पिक्चर सारखं की मला टॉवेल देईल, हे देईल, बाथरूम पर्यंत येऊ, असं तर नाहीये. पण ती ठेवते तिथे टॉवेल वगैरे नेऊन. त्याच्यानंतर तुमची आंघोळ वगैरे झाल्यानंतर, देवपूजा झाल्यानंतर तुम्हाला पाणी मिळतं, चहा मिळतो, आयता आयताच मिळतं ना काय, कारण की ती बायको करते म्हणून मिळतं. ऍक्च्युली कसं आहे, नवरा आहे म्हणून सगळं आहे, पण बायको आहे म्हणून पण आहे ना हो. असं बोलू नका, सगळं प्राधान्य तुम्हाला नका घेऊ, थोडं बायकांना पण द्या. आणि बायका खूप स्ट्रॉंग आहेत, खूप एवढ्या स्ट्रॉंग आहेत ना. तुमची तर तुम्ही जेव्हा कमवणार तेव्हाच आम्ही खाणार, तुमची तर मेहनत आहे, पण थोडा अर्धा वाटा बायकोचा सुद्धा प्लीज. सासूबाई, सासूबाईंना बघा, भेंडी चिरायला घेतली आहे त्यांनी, आता भेंडी कापतायत. थोडस काहीतरी हवं.
ए
बघितलं, मी तुम्हाला बोली ना, त्या अशा लाजत असतात मध्ये मध्ये, तरी पण आम्ही कसं घेत असो.
मध्ये मध्ये येतात फक्त.
माझ्या लेकाचं चाललंय, संध्याकाळची वेळ असते, मला ऍक्च्युली तो धूप दाखवायचा आहे. तर आता जरा मी जरा हे दोन चार पुरणपोळ्या भरते, मला बेरट्या पेटवून धूप दाखवायचं आहे, कारण की आज आज म्हणजे असं मी संध्याकाळची धूप दाखवते. शेड्यूलप्रमाणे आपलं सगळं चेंज होतं, पण ते माझं काय चेंज नाही होत. आणि ॲक्च्युली माझा मध्ये पाच दिवसाचा गॅप पडला की जरा देवपूजेचा मग थोडा टाइमच माझा हलतो. गाईस, अशा प्रकारे सगळं शेड्यूल आहे, करायचं आहे, सगळं होतच असतं, करूया. मी ॲक्च्युली भरून ठेवते तर ना पटापट पटापट लाटायला छान मला बरं वाटतं, कारण की कसं आहे, दहा वेळा पुरणपोळीमधून पिठात आत टाका, पिठातून त्याच्यात आत टाका, चटका लागेल ना शर्विल.
नाही नाही नाही.
याच्यातून त्याच्यात हात टाका, मग त्याच्यातून त्याच्यात हात टाका, मग ते फुल धिंगाणा होतो.
व्हिडिओ बनवताना बघा किती काळजी, चटका लागेल ते.
किती काही केला तर तो आपला पोरगा आहे गाईज. कितीही काही केला तरी माझ्या प्रिन्स सारखा तो माझा मुलगा आहे, प्रश्नच येत नाही. आणि आपणच आपल्या मुलाची काळजी घेतो, तसं मी शर्विलची काळजी घेते. शर्विल जोपर्यंत माझ्याकडे आहे तोपर्यंत शर्विलची काळजी मी घेणार. शर्विल एकदा माझ्याकडून बाहेर गेल्यानंतर तो त्याच्या मम्मी पप्पांचा. तर ॲक्च्युली मम्मी नाही आहे शर्विलला, पप्पा आहेत आणि बहीण आहे. पण काय आहे, आम्ही असं नाही बोलत की आमची मम्मी आमच्याकडे नाही आहे, आमची मम्मी आहे. त्याला मी बोलते, शर्विल तुला मम्मा है इधर ही, टेन्शन नाही लेने का.
हम्म.
कशाचं तुला काय असेल बिंदास, मम्मा ती मम्मा असते गाईस. परत एकदा आता जरा मी जे घेतलंय तेवढं भरते आणि जरा बेरट्या ठेवते, कारण की धूप तर दाखवायला पाहिजे.
काय काय लोकांना जमतच नाही. हे बघा पटपट पटपट.
पटपट नाही हो गाईस, हे काय ना ॲक्च्युली ना खरं सांगते, पुरणपोळी प्रकार, भाकरीचा प्रकार, चपात्या बेफाम, दोन दोन तव्यावर मी चपात्या लाटेल, दोन दोन तव्यावर. पण हे ना हा हे मी कधी केलं नाहीये, हे मी आत्ता करून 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 मला हे सगळं यायला लागलंय.
हा बघा, हा बघा, हा बघा.
त्याची धावपळ बघा मध्येच असते. हे मला आता करून करून यायला लागलंय आणि मला हे बरं वाटतं जरा भरून ठेवलं ना की तेवढं आपलं लगेच होतं, म्हणून मी ते भरून घेते, दुसरं काही नाहीये. सगळं जागच्या जागेवर. माझ्या लेकाचं ना काय तुम्हाला सांगू, ॲक्च्युली आता जरा मी दोन मिनटं मी ना बेरट्या आणते, कधी बेरटे ठेवते कारण की खूप उशीर झाला. दोन मिनटं पसारा आमच्या घरातला पसारा जरा कमी झाला. पसारा बेरट्यांचा टाईम आहे. माझ्या लेकाने पिशवी वगैरे जरा काढून ठेवले.
पुरणपोळी बनवता बनवता बघा बेट्या पेटवतात. वा, मल्टीटास्किंग, मल्टीटास्किंग.
सगळं करावं लागतं, सगळं सगळं करावं लागतं देवा, सगळं करावं लागतं.
पण हा ते खोटं नाही आहे, ते खोटं नाही आहे.
हे सगळं टॅलेंट हे हा
एका बाईच्या पाठी चार चार हजार हजार हात असतात. एक इकडे, एक इकडे, एक इकडे, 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 देवीसारखं.
ॲक्च्युली कसं आहे, देवीनी खरंच बायकांना, देवाने ना खरंच बायकांना खूप स्ट्रॉंग बनवलं, खूप स्ट्रॉंग. म्हणजे ज्या बायका जे करू शकतात ना ते पुरुष नाही करू शकत घरातलं.
एक दिवस फक्त पुरुषाला झाडू मारायला लावा, तो दोन शब्द, एक शब्द बोलल्याशिवाय <laughs> शर्विल बोलतो मी मारतो.
मी मारतो, मी मारतो, मी मारतो.
वेळ आहे, वेळ आहे. शर्विलला आता पडलंय अंगावर म्हणून शर्विल मारतो. हे जर मम्मा असती ना तर शर्विलने नसतं मारलं. गाईस, प्रत्येकाचं ते माणूस माणूस हा प्रकारच असा आहे की त्याला एखादं काम एक्स्ट्रा बायकोचं करावं लागलं ना की तो लगेच असं करत असतो. काय चालायचं, नवरा आहे. तर गाईज सात वाजले होते, दिवाबत्ती करायची होती, धूप दाखवायचं होतं. पूजा वगैरे मी सकाळीच करून घेते, पण संध्याकाळी मी धूप दाखवते. तर मग मी पहिलं पोळ्या भरून घेतल्या, सगळ्या भरून ठेवल्या मस्तपैकी. बेरट्या पेटवल्या, जसं तुम्ही ते बघितलंच असाल, बेरट्या वगैरे पेटवून छानपैकी मी आता धूप वगैरे दाखवून झालेला आहे. आता मी जरा पोळ्या लाटून घेते, मग आपल्याला पुढे पण जेवण सगळं झालं आहे, फक्त मला पोळ्या लाटायच्या. तर गाईज तुम्ही बघू शकता पुरणपोळी चांगली फुगली आहे माझी छानपैकी मस्तपैकी. तर ॲक्च्युली काय आहे, आज मी ना एवढी सगळी गडबड का केली, कारण की ना मला आमंत्रण आलं आहे माझ्या मम्मीच्या इथून, म्हणजे माहेरातून. पण माहेरातून म्हणजे माहेरला माहेरात माझ्या आमचे जे नेबर आहेत त्यांचा फोन आला होता की गौरी आज माझ्याकडे हळदी कुंकू आहे, तर तू ये. तर मला तिथेही जायचं आहे, म्हणून ॲक्च्युली माझी सगळी गडबड आहे. पूर्ण व्हिडिओ म्हणजे मी काय कसं केलं आज मला हे टाकायला नाही भेटलं. पण आजचा माझा बेत आहे पुरणपोळी, कटाची आमटी, भात आणि मेथीची भाजी आणि कुरडईचे पापड.